माझ्या नवऱ्याला मारा, त्याला फाशी द्यायची. मैं नादा नादा लेकर आहे ना, मा नादान परिवार आहे ना हो दादा.
दारूच्या नशेत मित्राचा धारदार शस्त्राने खून, एकाला अटक. दारूच्या नशेत दोन मित्रांमध्ये वाद होऊन वादाचे पर्यवसान मोठ्या भांडणात झाले. या भांडणाचा राग मनात धरून नशेत एका मित्राने दुसऱ्या मित्राचा निर्घृण खून केलाय. ही घटना मटाणे, तालुका देवळा येथे बुधवारी दिनांक एकतीस दुपारी चारच्या सुमारास घडली. दीपक निंबा साबळे वय पंचेचाळीस असे खून झालेल्या मित्राचे नाव असून या प्रकरणी मित्र संतोष पवार उर्फ ज्वाल्या वय अडतीस याला देवळा पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, दीपक साबळे हे मटाणे येथील कांद्याचा व्यवसाय करतात, तर त्यांचा मित्र संतोष पवार उर्फ ज्वाल्या हा रंगकाम करतो. बुधवारी सकाळी या दोघांनी एकत्र दारू प्याली. यामध्ये नशेत दोघांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. त्यानंतर ते मटाणे येथे निघून गेले. त्यानंतर दुपारी चारच्या सुमारास मटाणे कळवण रस्त्यावरील चिकन दुकानाजवळ दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. वाद इतका विकोपाला गेला की संतोष पवार याने दीपक साबळे याच्या छातीवर धारदार शस्त्राने वार केला. या हल्ल्यात दीपक यांचा जागीच मृत्यू झालाय. याची माहिती देवळा पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. संशयित आरोपी संतोष पवार याला ताब्यात घेतले. त्यानंतर मृतदेहाचा पंचनामा करून पोलिसांनी मृतदेह देवळा येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविला. त्यानंतर मृताच्या नातेवाईकांनी देवळा पोलीस ठाण्यासमोर मोठी गर्दी करत आरोपीवर कठोर कारवाई करावी असे म्हणत मयताच्या नातेवाईकांनी रास्ता अडवत आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. तर घटनेचा पुढील तपास देवळा पोलीस करत आहेत. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.